भ्रष्टाचाराच्या विरोधात भूमिका घेतल्यामुळेच दोन हजार चौदाला भारतीय जनता पक्षाचं सरकार स्थापन झालं. मात्र जसं जसं सरकार पुढे पुढे येत गेलं तशा तशा भारतीय जनता पक्षाच्या ज्या वल्गना होता त्या वल्गनाच ठरलेल्या आहेत. अनेक भ्रष्टाचारी नेत्यांना पक्षात घेऊन मंत्री, खासदार, आमदार केले, पदाधिकारी केले आणि अनेकांना क्लीन चिटही दिली. अगोदर आरोप करायची, त्या आरोपामध्ये पकडायचं आणि त्यांना क्लीन चिट द्यायची. एकतर मग सरकारमध्ये स्थापन करायचं किंवा कोणतं तरी पद घेऊन भाजपमध्ये घ्यायचं. बीड जिल्ह्यातील ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ठेवीदारांच्या राज्यातील बावन्न शाखांमध्ये तीन हजार सातशे पन्नास रुपये अडकलेले आहेत. हे पैसे परत मिळावे यासाठी ठेवीदार आंदोलन करत आहेत. ज्ञानराधाचा प्रमुख आणि उद्योजक, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे नेते सुरेश कुटे यांच्या विरोधात राज्यात वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झाले, तरीसुद्धा त्यांना भाजपमध्ये कुटे यांना कायम ठेवले आले. याबाबत एका ठेवीदाराने थेट कर्दनकाळ ज्यांना भ्रष्टाचाराचं म्हटलं जातं आणि स्वतः आपण भ्रष्टाचारमुक्त किती आहोत, त्याचबरोबर ती इतर नेत्यांवरती आरोप करणारे किरीट सोमय्या यांना थेट प्रश्न विचारला. त्यानंतर भारतीय जनता पक्षाला जाग आली आणि आपले जे पक्षामध्ये प्रवेश करणारे दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सुरेश कुटे यांनी संपूर्ण परिवारासह भाजपमध्ये आश्रय घेतला होता आणि हजारो लाखो ठेवीदारांना गंडा घातला. याच भाजप नेत्याने केलेला भ्रष्टाचार आणि केलेली लोकांची फसवणूक त्यांना परत मिळणार का, असा प्रश्न विचारल्यावर किरीट सोमय्या यांनी बोलती बंद झालेली आहे. एक रुपयाही परत मिळणार नाही असा त्याने शब्द दिल्याचा ठेवीदारांचं म्हणणं आहे.